तर हे झटपट आपलं हे सांबार तयार आहे, आंबट गोड एकदम टेस्टी झटपटीत असं. तर नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा अप्रतिम झालं आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण अगदी साऊथ इंडियन स्टाईल सांबार पाहणार आहोत. बरं, साऊथ इंडियन स्टाईल म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे सांबार केलं जातं. मी पुढे सांगितलंय कोणत्या ठिकाणी कसं केलं जातं. इवन फक्त नाश्त्यात नाही तर डिनरमध्ये सुद्धा किंवा लंचमध्ये सुद्धा सांबार खाल्लं जातं. करण्याची पद्धत लंचची, डिनर आणि नाश्त्याची ही वेगवेगळी असते, ती पण कशी ती मी पुढे सांगितले. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आपण सांबारची रेसिपी पाहतोय. सांबारच्या रेसिपीसाठी आपण भोपळा घेतलाय. हा मी काशी भोपळा घेतलाय. हवा असेल तर तुम्ही दुसरा पण घेऊ शकता. त्याच्यानंतर मी ते शेवग्याची शेंग घेतली आहे, व्यवस्थित कट करून घेतली आणि सालं काढून घेतले. त्याच्यानंतर मी इथे टमॅटो घेतले. या व्यतिरिक्त तुम्ही वांगं घेऊ शकता. त्याच्यानंतरून भेंडीसुद्धा घेऊ शकता. उडुपी सांबारमध्ये भेंडीसुद्धा टाकली जाते. आधी आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. चला तर मग मी कुकरला भाज्या शिजवून घेते. भाज्या आणि डाळ कधी पण सांबारसाठी वेगळी शिजवायची, एकत्र शिजवायचं नाही. इथं मी कुकर घेतलाय माझा आणि त्याच्यात आपण सगळ्या भाज्या ॲड करून घेतोय. चला तर मग मी करून घेते. सर्वात पहिले भोपळा ॲड करून घेते या पद्धतीने. त्याच्यानंतर मी इथे शेवग्याची शेंग ॲड करून घेते. त्याच्यानंतर मी इथे टमॅटो ॲड करून घेते. इथे मी सर्व टमॅटो ॲड करून घेतले. गो भाज्या मी कुकरमध्ये टाकले. अर्धा ग्लासभर पाणी ॲड केले आणि व्यवस्थित तीन ते चार व्हिसल्स आपल्याला काढून घ्यायच्यात. भोपळा पूर्ण मॅशी तुमचा शिजला पाहिजे एवढं लक्षात घ्या. थोडंसं तुम्हाला जाणवलं पाहिजे की तुमच्या सांबारमध्ये भोपळा आहे, परंतु पूर्ण मॅशी शिजला पाहिजे हे पण लक्षात घ्या. तर चला कुकरला आपण आता लावून घेऊया. मी कुकर ठेवलाय आणि आपण शिट्ट्या काढून घेतोय तीन ते चार. कुकरची शिट्टी झाली आहे आणि मी कुकर उघडून दाखवते तुम्हाला कसं झालंय. तर पहा या पद्धतीने पूर्ण मॅशी शिजतात, शेंगसुद्धा व्यवस्थित शिजते. आता आपल्याला काढून घ्यायचे साईडला हे. चला तर मग मी काढून घेते. या सर्व भाज्या काढून घेते या पद्धतीने. तर पहा अप्रतिम शिजलेल्या आहेत. ज्या कुकरच्या भांड्यात आपण भाजी शिजवली होती त्याच भांड्यात मी डाळ पण शिजवून घेते. हवं असेल तर तुम्ही दोन सेपरेट कुकरसुद्धा लावू शकता, काही हरकत नाही. किंवा पातेल्यात भाज्या शिजवून कुकरमध्ये डाळसुद्धा शिजवू शकता. तर मी इथं स्वच्छ डाळ धुवून घेतली. आता आपण ती ॲड करतोय कुकरच्या भांड्यात. आता एक लक्षात घ्या की भाज्या शिजवताना आपण मीठ ॲड करू शकतो, पण डाळ शिजवताना तुम्हाला करायचंच आहे मीठ आणि काही मसाले ॲड. तर इथं मी डाळ घेतली आहे, ही जवळजवळ एक वाटी डाळ आहे. त्याच्यात मी जवळजवळ एक ग्लास पाणी टाकलं आहे व्यवस्थित. आता एक गोष्ट लक्षात घ्या, काही ठिकाणी डाळ म्हणजे सांबार फक्त नाश्त्याला खाल्लं जातं, पण काही ठिकाणी जेवणातसुद्धा खाल्लं जातं. जेवणाचं सांबार हे स्ट्रॉंग असतं आणि जे नाश्त्याला सांबार खाल्लं जातं ते मीडियम असतं, म्हणजे खूप स्ट्रॉंग पण नाही, खूप आंबट नाही, खूप तिखट नाही, खूप गोड नाही, असं मीडियम असतं. आणि जे जेवणाला मात्र सांबार खाल्लं जातं डिनरमध्ये किंवा लंचमध्ये, ते मात्र तिखट असतं, थोडंसं स्ट्रॉंग असतं. इवन आपल्या देशात तीन ठिकाणी सांबार केलं जातं, तिन्ही ठिकाणांची पद्धत वेगवेगळी आहे. आपण जे करतोय ते कर्नाटकच्या जवळचं करतोय, म्हणजे पटकन होईल असं कर्नाटकी स्टाईलमध्ये असतं ते सांबार करतोय. आंध्रमध्ये सांबार वेगळं जातं, केरळमध्ये सांबार वेगळं केलं जातं. इवन काही ठिकाणी सांबारमध्ये खोबरंसुद्धा ॲड केलं जातं, ओलं खोबरं ॲड केलं जातं, हे पण लक्षात घ्या. आता डाळ शिजवताना मी इथं सांबार मसाला ॲड करते आणि मी सगळा नाही केलेला, अर्धा चमचा आत्ता केला आहे आणि बाकीचा आपण नंतरून टाकणार आहे. तसंच थोडंसं तिखट पण मी ॲड करते, हळद ॲड करते. आता सगळा मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आपले आणि आपण हे मसाले तडका देताना पण वापरणार आहे आणि हेच मसाले तुम्ही सांबार शिजवताना सुद्धा वापरणार आहे. मीठ सुद्धा ॲड करते. तर सगळे मसाले आपण याच्यात टाकले, पण एक लक्षात घ्या, फोडणी देताना सुद्धा म्हणजे तडका देताना सुद्धा मसाले ॲड केले जातात आणि डाळीत सुद्धा ॲड केले जातात. काही ठिकाणी फक्त डाळीत केले जातात. इवन कांदा सुद्धा ॲड केला जातो. तर कांदा तुम्हाला जर ॲड करायचा असेल, भाज्या शिजवतानाच तुम्हाला कांदा ॲड करायचा आहे. कमीत कमी आपल्याला चार व्हिसल्स काढून घ्यायच्यात. चार व्हिसल्समध्ये व्यवस्थित डाळ मॅशी पूर्ण शिजली पाहिजे, डाळ ओळखू नाही आली पाहिजे त्याच्यात कोणती डाळ घातली आहे. आता ह्याच्यात मी मुगाची डाळ घातली नाही, तुरीचीच डाळ घातली आहे. सर्व मसाले मिक्स केलेत आपण आणि आता आपण हे एक चार व्हिसल्स काढून घेणार आहोत, जेणेकरून डाळ व्यवस्थित शिजली पाहिजे. कुकरच्या शिट्ट्या काढून घेते. चार व्हिसल्स आपण गॅसवर ठेवलंय कुकर. चला तर मग वाट पाहूया. तर आता आपण कुकरची शिट्टी झाली आणि उघडून पाहतोय कसं झालंय. तर हे पहा, या पद्धतीने होते. आता मी पाणी फक्त एक ग्लास टाकला होता. तुम्हाला जर पलक म्हणजे मूळचं डाळीचं पाणी जास्त पाहिजे असेल तर पाणी जास्त ॲड करायचं. हे व्यवस्थित डाळ शिजली आहे, मॅशी आहे, हात घातली की मऊ पडते पूर्ण सारखी, अशी डाळ शिजली पाहिजे. तुम आता ह्याला तुम्हाला काय करून घ्यायचं आहे की तुमचं जे पावभाजीचं मॅशर असतं त्यांनी मॅश करून घ्यायची डाळ. आता पाणी तुमचं भाज्यांच्या स्टॉकमध्ये सुद्धा पाणी असतं, एवढं लक्षात ठेवा. त्यानुसार पाणी तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. सांबार खूप पातळ पण नसतं आणि खूप घट्ट पण नसतं, या पद्धतीने तुमचं झालं पाहिजे. तर हे या पद्धतीने. आता मूग डाळ घातल्याचा फायदाच हा असतो की पूर्ण एक संधपणा त्या सांबारला येतो, म्हणून खूप जण मूग डाळ घालतात. पण पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते सांबार करण्याची, त्याच्यामुळं मी या पद्धतीने हे करून घेतले. तर आता डाळीला व्यवस्थित तुमचा सांबारचा स्मेल बसलेला असतो, कारण मसाले पुरेसे आपण डाळीत टाकलेले आहेत. आता या पद्धतीने मी ही पूर्ण डाळ मॅश करून घेतली आहे. आता आपण तडका तयार करणार आहोत. आधी त्याच्या साईडला मी ही डाळ आणि भाज्या एकत्र उकळायला ठेवणार आहे सगळ्या. चला तर मग ठेवून घेऊया. आता इथं मी डाळ पूर्ण गॅसवर ठेवली आहे. आता सर्वात पहिले मी याच्यात भोपळा ॲड करणार आहे, कारण मला भोपळा मॅश करून घ्यायचा आहे थोडासा. थोडे क्यूब ठेवायचे, थोडे मॅश करायचे, त्याच्यामुळं कसं वाटतं, छान वाटतं सांबार त्याच्यामुळं. तर चला मी पाणी आणि भोपळा आधी ॲड करून घेते. शेवग्याच्या शेंगा लगेच ॲड करायच्या नाही, नाहीतर खाताना त्रास होतो शेवग्याच्या शेंगा फुटल्या की. त्याच्यात भोपळा ॲड करून घेते. मी मॅश करून घेते, भोपळा ॲड केला आहे मी. टाकतानाच पूर्ण मॅश झालेला असतो, हे पण लक्षात घ्या. गॅस बारीक करायचा एवढं पण लक्षात ठेवा. आता तुमचं तुम्हाला जेवढं सांबार थिक पाहिजे त्यानुसार तुम्हाला गरम पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो गरम पाणी ॲड करा, थंड पाणी ॲड करू नका, म्हणजे भाज्यांची चव तशीच राहते, बदलत नाही. तर हे पहा पूर्ण मॅश झाले. आता आपण आधी तडका बनवून घेऊया. तडका ॲड करायच्या आधी मी सगळे म भाज्या ह्याच्यात ॲड करून घेते पाण्यासहित, जो शेवगा वगैरे होता तो भोपळा आधीच मी मॅश करून घेतला, मी तुम्हाला सांगितलं. तर या पद्धतीने हे एका गॅसवर ठेवून देते आणि दुसऱ्या साईडला आपण तडका बनवून घेतोय. तडका तयार करण्यासाठी इथं मी तेल घेतले. तेल एकदम व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्याच्यात मी थोडेसे मेथीचे दाणे घालते, अगदी थोडे, खूप जास्त नाही आहेत, जास्त घातलं तर कडू होतं, हे पण लक्षात ठेवा. तडतडू द्यायचे व्यवस्थित मेथीचे दाणे. त्याच्यानंतर आपण मोहरी घालतोय. तिचे दाणे व्यवस्थित तडतडले की मी मोहरी घालते. मोहरीसुद्धा व्यवस्थित तडतडू द्यायची, हे पण लक्षात घ्या. मोहरी घातल्यावर तुम्हाला याच्यात लगेचच कढीपत्त्याची पानं घ्यायचे घालायचे. मोहरी उडल्यानंतरून हे पण लक्षात ठेवा. तडतडणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर व्यवस्थित एकदा मोहरी तडतडली की लगेचच तुम्हाला कढीपत्त्याची पानं घालायची. इथं कढीपत्ता मोहरी सगळं तडतडले, त्या टायमाला आपल्याला मसाले घालून घ्यायचे. आधी ऑलरेडी थोडीशी घातले होते, हे पण लक्षात ठेवायचं. परत पहिले हळद घालते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. लाल मिरची पावडर टाकते, मी सांबार मसाला ॲड करते. सगळे मसाले ॲड केल्यानंतर आता थोडंसं जे तुमची डाळ आहे ती शिजलेली तुम्हाला ह्याच्यात ॲड करून घ्यायची, अगदी थोडीशी, आणि त्याला एक वाफ काढून घ्यायची. म्हणजे एक चमचा डाळ तुम्हाला तुमची जो सांबारचा स्टॉक होता तुम्ही तयार केलेला तो ॲड करायचा आणि वाफ काढून घ्यायची या पद्धतीने. तर एक चमचा मी ॲड केली. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आधी तडका, जस्ट वाफ काढून घ्यायची तुम्हाला या स्टॉकची तडक्यात ॲड केलेला. तर मी हे उघडून पाहणार आहे आता. एक दोन मिनटं मी वाफ काढून घेतली आहे. आता जरी तडका हा लालसर दिसत असेल तर सांबारमध्ये गेल्यावर त्याचा कलर बदलणार आहे. गॅस मी बंद केलाय. आता तुमचं जो कुकरच्या मधले डाळ होती ती घ्यायची आणि त्याच्यात हा तडका तुम्हाला ॲड करायचा आहे. चला तर मग करून घेऊया. तर मी कुकर घेतलाय ज्याच्यात आपण डाळ शिजवली होती आणि ते जो तडका बनवला होता तो आपण ॲड करून घेतो याच्यात या पद्धतीने.
आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तडक्यात डाळ टाकली होती त्याच्यामुळं तुम्हाला चरचर आवाज आला नाही, पण या पद्धतीने हा सांबार खूप छान होतो. आता तुमचं चिंचेचा पल्प राहिला आहे, त्याचा जो गूळ राहिला आहे ते सगळं पण आपण ॲड करणार आहोत. ह्याच्यात चिंचेचा पल्प टाकायचं राहिला आहे, तर चिंचेचा पल्प टाकताना तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर चिंच डायरेक्ट शिजवताना डाळ शिजवताना त्याच्यात टाकायचे. दुसरी गोष्ट, चिंचेची चटणी करताना जसं चिंच सोक केली जाते तसं सोक करायची आणि मग त्याच्यात ॲड करायचं, हा एक ऑप्शन आहे. आणि जो आता मी करणार आहे तो एक तिसरा ऑप्शन, डायरेक्ट चिंच मी सांबारमध्ये टाकणार आहे. क्लीन केलेली चिंच मी सांबारमध्ये टाकते. आणि सांबार ना बरेचसं उकळू म्हणजे गॅसवर जेवढा वेळ असेल ना तेवढं त्याची टेस्ट चांगली लागते आणि त्याच्यासोबत चिंचेची टेस्ट पण त्याच्यात उतरते. त्याच्यामुळे डायरेक्ट चिंच टाकली तर काही फरक पडत नाही. आता चिंच मी जवळजवळ दहा मिनटं झाल्यावर टाकली आहे, त्याच्या आधी टाकलेली नाही. त्याच्यातून मी गूळ पण ॲड करते, तर एक ते दोन चमचे गूळ ॲड करते. तर हा सुद्धा मी चिंच टाकल्यानंतर टाकलाय, आधी चिंच टाकली हे लक्षात घ्या. तर पहा अप्रतिम सांबार इथं होईल आपलं दहा मिनिटात. जेवढा वेळ सांबार गॅसवर राहतं तशी तशी त्याची टेस्ट वाढत जाते, तसं तसं त्याला फ्लेवर येत राहतो, एवढं लक्षात घ्या. तर चला इथं आणखी दहा मिनटं वाट पाहूया आपण, एक व्यवस्थित कलर येतो, टेस्ट पण वाढते. आता इथं जवळजवळ दहा मिनटं झालेत आणि माझं सांबार तयार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जसं जसं सांबार शिजत जातं तसं तसं थिक होत जातं. आता सगळ्यात महत्त्वाचं की सांबार हे आता जरी तुम्हाला खूप पातळ वाटेल, एक एक कधी कधी काय होतं की आपण पाणी जास्त टाकतो थिक वाटते म्हणून, पण गरम असतानाचा सांबारचा थिकनेस हा वेगळा असतो आणि थंड झाल्यावर सांबारचा थिकनेस हा वेगळा असतो. जेवढं थंड झाल्यावर सांबार थिक असतं तेवढं गरम असताना नसतं. आता हा जो थिकनेस आहे तो आपला योग्य आहे सांबारचा. पातळ आहे म्हणून म्हणजे घट्ट आहे म्हणून खूप पाणी पण नाही टाकायचं आणि पातळ झालं म्हणून घाबरायचं पण नाही, कारण जसं जसं सांबार थंड होतं तसं तसं ते थिकनेस वाढतो त्या सांबारचा. तर हा बरोबर थिकनेस आहे, पुरेसा आहे एवढं. तर चला आता सांबार झालंय, साईडला काढून घेते मी पटकन. मला सांबार काढून दाखवणार आहे. तर हे पहा या पद्धतीने, तर एकदम योग्य थिकनेस आहे, बरोबर झालंय. डाळ तुम्हाला पूर्ण मॅश करायची असेल तर तुम्ही करू शकता, मी थोडीशी ठेवलेली आहे. तर मी तुम्हाला थिकनेस दाखवते, हे पहा या पद्धतीने थिकनेस होतो सांबारचा आणि या पद्धतीने पहा अप्रतिम झालंय. चला तर मी सगळं सांबार असंच काढून घेते मग. तर हे झटपट आपलं हे सांबार तयार आहे, आंबट गोड एकदम टेस्टी चटपटीत असं. तर नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहा अप्रतिम झालं आहे.